नारळ फोडण्याची एकदम सोपी पद्धत या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळे सणवार असतात, त्यावेळी ओल्या नारळाचा चव आपल्याला पाहिजे असतो. सणवार म्हटलं की घाई गडबड असते. नारळ फोडून पारंपरिक पद्धतीने खोवणीने नारळाचा चव काढायला आपल्याला तेवढा वेळ नसतो. आज आपण या व्हिडिओमध्ये काही मिनिटांमध्येच नारळ फोडून त्याचा चव कसा काढायचा ते पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नारळाच्या शेंड्या काढून घेतलेल्या आहेत. एखादी जड वस्तू घ्यायची आहे आणि नारळाच्या बरोबर मधोमध हे असं आपल्याला आपटून घ्यायचं आहे. बरोबर मधोमध गोल फिरवत आपल्याला हे करायचं आहे, म्हणजे नारळाचे समान दोन भाग होतात. अशी चीर पडल्यानंतर नारळामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. हे बघा, नारळातलं सगळं पाणी काढून घेतल्यानंतर नारळाचे असे दोन समान भाग झालेले आहेत. एखाद्या सुरीने किंवा चमच्याने मध्ये घालून किंवा असंच पुन्हा एकदा आपटून आपण याचे दोन भाग करून घेऊया. तर अशा पद्धतीने नारळ फोडून घेतलेला आहे. काही मिनिटातच फुटला जातो. नारळाचे समान दोन भाग करून घेतलेले आहेत. आता ही जी करवंटी आहे त्यातून नारळ कसा काढायचा ते पाहूया. सर्वांनाच माहिती आहे की करवंटी खूप कडक असते आणि त्यातून नारळ सहज कसा काढूया ते बघूया. तर आता एका कुकरमध्ये मी एक ग्लास पाणी घालून घेतले. त्यामध्ये अशा प्रकारचं एक स्टँड घालून घ्यायचं. या स्टँडवरती आपल्याला एक ताटली ठेवून घ्यायची आहे आणि त्यावरती या नारळाच्या करवंट्या अशा उलट बाजूने ठेवून घ्यायच्या आहेत. दुसऱ्या आपण नारळाची ही शेंडीसुद्धा अशी काढून घेऊया आणि नारळ कुकरमध्ये घालून घेऊया. त्यानंतर कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि गॅसवरती आपल्याला फक्त 2 मिनिट हा कुकर ठेवायचा आहे. फक्त कुकरमध्ये वाफ भरून घ्यायची आहे. 2 मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून यामध्ये अजून एक 5 मिनिट आपल्याला नारळ तसेच ठेवायचे आहेत. कुकरचं झाकण काढून घेऊया. 5 मिनिट झालेले आहेत. त्यामधून आपण ही नारळाची करवंटी काढून घेऊया. तर हे बघा, नारळ काढल्यानंतर थोडासा कोमट असतानाच आपल्याला अशा पद्धतीने चमच्याने या नारळाच्या कडा अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. एकदा चमचा यामध्ये घातला की अशी करवंटीपासून नारळ वेगळा करून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने काही मिनिटातच करवंटीपासून नारळ मोकळा होतो. हे बघा, वाफ दिल्यामुळे नारळ मऊ झालेला आहे आणि करवंटीपासून अगदी सहज निघाला जातो. त्यानंतर साल काढणीने आपल्याला मागच्या बाजूचे हे साल काढून घ्यायचं आहे. याच पद्धतीने दुसऱ्या करवंटीमधून सुद्धा नारळ काढून घ्यायचा आहे.
साल काढणीने दोन्ही नारळाची हे बघा पाट अशी चांगली काढून घेतलेली आहे. पांढरा शुभ्र असा नारळ आपला मिळतो. आता याचे आपल्याला बारीक बारीक तुकडे करायचे आहे. खोवणीवरती जसा नारळ खोवल्यानंतर पांढरा शुभ्र निघतो त्याच पद्धतीचा आपल्याला इथे करायचा आहे. त्यासाठी हे बघा सुरीने या नारळाचे आपल्याला बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. सगळ्या नारळाचे मी इथे असे याच पद्धतीने बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण दुसरी पद्धत कशी आहे ती बघूया. मी इथे दुसरा नारळ घेतलेला आहे. नारळ फोडण्यासाठी आपण इथे जड वस्तूचा वापर केलेला आहे आणि त्यानंतर या नारळामधलं पाणी काढून घ्यायचं. नारळाचे दोन समान भाग करून घेतलेले आहेत. दुसरी पद्धतसुद्धा एकदम सोपी आहे. तर दोन समान भाग झाल्यानंतर हा नारळ जो आहे तो आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचा आहे. म्हणजे बर्फाचा जो कप्पा असतो त्यामध्ये आपल्याला हा नारळ 15 ते 20 मिनिट ठेवायचा आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर आपण हा नारळ फ्रीझरमधून काढून घ्यायचा आहे आणि बाहेर एक साधारण 5 मिनिट असाच ठेवायचा आहे. 5 मिनिटांनंतर चमच्याने आपल्याला हा नारळ या करवंटीपासून मोकळा करून घ्यायचा आहे. तर हे बघा, चमचा एकदा नारळाच्या करवंटीमध्ये असा घातल्यानंतर गोल फिरवत आपल्याला नारळ या करवंटीपासून बाजूला करायचा आहे. तर याच पद्धतीने आपण दुसरासुद्धा करवंटीपासून नारळ मोकळा करून घेऊया आणि त्यानंतर साल काढणीने पाट काढून घ्यायची आहे, काळी पाट, आणि तुकडे करून घ्यायचे आहे. आता हे केलेले तुकडे हे बघा, हे जे मिक्सरचं मोठं जार असतो त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत आणि फक्त बटन ऑन ऑफ करत आपल्याला हे बघा अशा पद्धतीचा नारळाचा चव आपल्याला करून घ्यायचा आहे. अगदी एकसारखा छान पांढरा शुभ्र खोवणीने खोवलेल्या नारळासारखा हा मिळतो. आणि मिक्सरचं जे छोटं भांडं असतं ते इथे वापरायचं नाही आहे. मिक्सरचं मोठं जार वापरायचं आहे आणि ऑन ऑफ करत आपल्याला हे एकसारखं बारीक करून घ्यायचं.
आणि एकदम
एकदम सोपी पद्धत आहे, काही मिनिटांमध्येच तयार होते, अजिबातही खूप मेहनतीची गरज लागत नाही. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.